आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचलित बी डी काळे महाविद्यालय घोडेगाव, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील वार्षिक पारितोषिक वितरण व युवक महोत्सव समारंभाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्याचे आयुक्त अभिमन्यू काळे यांनी मुलांना वाचनाची आवड असली पाहिजे व एम पी एस सी स्पर्धा परीक्षेबाबत मार्गदर्शन केले. तर सुप्रसिद्ध कवी प्रसाद कुलकर्णी यांनी सांगितले की मोबाईलमुळे माणूस एकमेकांपासून दुरावत चाललाय. विविध पुस्तके व धार्मिक दाखले देत व आपल्या कवितेतून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष तुकाराम काळे, उपाध्यक्ष श्यामशेठ होनराव, जयसिंगराव काळे, प्रकल्प अधिकारी बळवंत गायकवाड, चेअरमन ॲडव्होकेट मुकुंद काळे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रमिला वाळुंज, कॉलेजचे प्राचार्य ज्ञानेश्वर वाल्हेकर सर आदींसह संस्थेचे सर्व संचालक व पदाधिकारी, सर्व शिक्षक व कर्मचारी वर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडे यांनी, पाहुयात.
आदरणीय I S अधिकारी, आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य माननीय अभिमन्यू काळेसाहेब आणि संस्थेचे सर्व पदाधिकारी, संचालक, सल्लागार, सभासद, मार्गदर्शक, परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक प्रेमी ग्रामस्थ, तालुक्यातील सर्व वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आंबेगाव तालुक्यातील आदिवासी व अतिदुर्गम भागातील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांची उच्च शिक्षणाची सोय व्हावी म्हणून संस्थेने सावित्रीबाई फुले पुणे विद्या विद्यापीठाने तो प्रस्ताव महाराष्ट्र शासनाच्या मान्यतेसाठी पाठवला असता महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडे सदर प्रस्ताव गेला असता त्याचा पाठपुरावा करून शासनाची मान्यता अनुदानित महाविद्यालय म्हणून मिळवून देणे या कामी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब साहेबांनी मोलाचे सहकार्य करून सदर प्रस्ताव मंजूर करून घेतला. तसेच साहेबांचे नेहमीच महाविद्यालयासाठी मोलाचे असे सहकार्य व मार्गदर्शन वेळोवेळी लाभलेले आहे. आजपर्यंत त्यांच्या निधीतून व खासदार सौ सुप्रियाताई सुळे व शासनाच्या निधीतून संगणक खरेदी, इमारत निधी यासाठी जवळपास चाळीस ते पन्नास लाख रुपयाचा निधी आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी मिळवून दिलेला आहे. असून मागील महिन्यात केवळ त्यांच्या पाठपुराव्यामुळे महाविद्यालयाच्या लगत असणारी वन विभागाची दोन हेक्टर जागा मिळवून देणे कामी, तसेच त्या ठिकाणी शासकीय आदिवासी मुल मुलींचे वसतिगृह इमारतीसाठी जवळजवळ बावीस कोटी रुपयाचा निधी त्यांनी मंजूर केला असून त्या त्यामुळे त्यांचे मी संस्था व घोडेगाव ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. तसेच यापुढील काळात देखील त्यांनी संस्थेला व महाविद्यालयाला वेळोवेळी मार्गदर्शन व सहकार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. देणाऱ्याने देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आदरणीय साहेबांना मी आज घोडेगाव ग्रामस्थांच्या वतीने व संस्थेच्या वतीने वेगळी मागणी साहेब करत आहे की संस्थेला असणारं एक अद्ययावत सभागृह आमच्या संस्थेला नाही आहे. आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या निधीतून ते अद्ययावत सभागृह संस्थेला मिळावं अशी मी एक ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो आणि मी माझे अध्यक्षीय विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
एका पतीचं आपल्या पत्नीवरती गाढ प्रेम होतं. ऐकताय ना सिनियर लोक? वाक्य इथे संपलेलं नाही, वाक्य अर्धच आहे. एका पतीचं आपल्या पत्नीवरती गाढ प्रेम होतं असं त्या पत्नीला वाटत होतं. शेवटी एकदा खात्री करून घ्यावी म्हणून त्याने आपल्या पतिराजांना विचारलं, अगर मैं जल्दी मर गई तो तुम क्या करोगे? पतिदेव म्हणाले, मैं तो पागल हो जाऊंगा. तिला बरं वाटलं. तरी सुद्धा पुन्हा खात्री करून घ्यावी म्हणून तिने विचारलं, कहीं तुम दूसरी शादी तो नहीं करोगे? पतिदेव म्हणाले, पागल तो कुछ भी कर सकता है. कौन कमबख्त कहता है कि बूढ़े कभी इश्क नहीं करते? कौन कमबख्त कहता है कि बूढ़े कभी इश्क नहीं करते? वो तो खूब इश्क करते हैं क्योंकि उन पे कोई शक नहीं करते. तुमचा निरोप घेण्याची वेळ जवळ आली आहे. मला असं वाटतंय की ही आनंद यात्रा अशीच चालू राहावी.
त्याच्यामध्ये आणखी काही भर टाकावी असं मला वाटत नाही आणि उशीर पण बराच झालेला आहे. व्यासपीठावर उपस्थित अन्न व औषध प्रशासनचे आयुक्त अभिमन्यूजी काळे, ज्यांनी आपल्याला आता तासभर मोटिवेट केलं, म्हणजे त्यांनी सांगितलेल्या गोष्टी या फक्त गंमत म्हणून, करमणूक म्हणून नाही, तर त्याच्यामधला जो मूळ अर्थ आहे तो मूळ अर्थ आपल्याला आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये घेता आला पाहिजे. असे आपले सुप्रसिद्ध कवी आणि मोटिवेटर प्रसादजी कुलकर्णी, तुकारामजी काळे, मुकुंदराव काळे, मोहनराव काळे, संजय गवारी, प्रकाश घोलप, जयसिंग काका काळे, अजय शेठ काळे, सोमनाथ काळे, माऊली घोडेकर, श्यामशेठ होनराव, क्रांतिताई गाढवे, सखाराम पाटील काळे, ज्योतिताई घोडेकर, अश्विनीताई तिटकरे, मंगलताई जैत, प्रदीप अमुनकर, रत्न. घोडेगाव कॉलेजला बऱ्याच वेळेला मला या तुमच्या कार्यक्रमाला बोलवलं आणि मला येता आलं आणि दरवेळेला मी संस्थेच्या लोकांना सांगत आलो की नुसतंच आम्हाला बोलवण्याच्या ऐवजी तुम्ही असे काही वक्ते निमंत्रित करा ज्याच्यामधून मुलांना मार्गदर्शन होईल, शिक्षकांना मार्गदर्शन होईल, झालं तर चांगला त्याचा फायदा होईल. संस्थेचा ज्या वेळेला सुरुवातीला आढावा मांडला त्यावेळेला अतिशय प्रगतीच्या दिशेने जाणारी संस्था आणि कॉलेज हे आपल्यासाठी सगळ्यांच्यासाठी एक मोठं वरदान असं आहे. याच्यानंतर पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये रँकिंग मिळालं त्यांना पारितोषिक आपण देणार आहोत. त्या सर्व मित्रांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये चांगले यश मिळावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. मला वाटतं मी सुद्धा अनेक कार्यक्रमामध्ये हे सांगितलेलं आहे की आई वडिलांनी सुद्धा मुलांच्यावर काय शिक्षण घ्यावं याच्याबद्दल सक्ती न करता त्या विद्यार्थ्याची आवड कशामध्ये आहे याचं काउन्सिलिंग कॉलेजमध्ये सुद्धा केलं पाहिजे आणि घरी सुद्धा आपण त्यांना संधी दिली पाहिजे. सगळ्यांनी आत्मशोध घेतला पाहिजे आणि माझ्या आयुष्यामध्ये मला कसं जगायचंय, काय करायचंय याचा एक विचार करून आपली दिशा निश्चित केली पाहिजे. आजकाल आपण ज्या वेळेला पारंपरिक शिक्षण घेतो, मग बी ए असेल, बी कॉम असेल, बी एस सी असेल, त्यावेळेला ग्रॅज्युएट झाल्याच्या नंतर ती ग्रॅज्युएशनची डिग्री आपल्याला उपजीविकेचं साधन देणार आहे का, आपल्याला त्याच्यामध्ये नोकरी मिळणार आहे का, किंवा आणखीन दुसरं काही करायचं असलं तर ते साध्य होणार आहे का, याचा विचार बारावीची परीक्षा झाल्यावर, पास झाल्यानंतर करण्यात अर्थ नाही. कारण आपल्याबद्दल असलेलं कौशल्य, हे कौशल्य आपण शोधलं पाहिजे आणि त्याप्रमाणे पुढे गेलं पाहिजे. अनेक वर्ष आपण पारंपरिक शिक्षण घेतलं, मग मराठी शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये, कॉलेजमध्ये आणि या सगळ्या संस्थांच्या मध्ये आपल्या आई वडिलांची जी अपेक्षा असते आणि आपली जी अपेक्षा असते की.